नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तेथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम म्हणजे जर आपण हवामान प्रणाल्या पाहिल्या तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती तमिळनाडूच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि याच्याच प्रभावाने तमिळनाडूच्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. येणाऱ्या काही दिवसात दक्षिण भारतात अतिशय जोरदार मान्सूनपूर्व पावसाच्या सरी पोहोचतील. सोबतच या ठिकाणी मान्सूनचे वारे अंदमान समुद्र असेल, दक्षिण पूर्व बंगालचा उपसागर आणि निकोबार बेटे या ठिकाणी एकोणीस तारखेच्या आसपास मान्सूनचे वारे पोहोचतील आणि या ठिकाणी पाऊस किंवा मान्सून सक्रिय होणार आहे. या व्यतिरिक्त इकडे यू पीपासून म्हणजे उत्तर प्रदेशपासून ते मध्य प्रदेशच्या पश्चिम भागातून, मध्य महाराष्ट्राच्या भागातून तिकडे कर्नाटक, केरळ होत चक्राकार वाऱ्यापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. आणि हा कमी दाबाचा पट्टा दुपारनंतर थोडंसं विदर्भाच्याच आसपास किंवा रात्री उशिरानंतर विदर्भाच्या आसपास सक्रिय होईल. त्यामुळे सुरुवातीला पाऊस मध्य महाराष्ट्रात राहण्याची शक्यता दाट आहे. विदर्भात पावसाची शक्यता जर हा कमी दाबाचा पट्टा पूर्वेकडे सरकला तर पाहायला मिळेल. पण सध्या जर ढग पाहिले तर मराठवाडा विभाग, विदर्भाच्या भागांमध्ये पावसाचे ढगाळ वातावरण आहे. पावसाचे हे ढग सध्या तरी नाहीत. उत्तर महाराष्ट्रात आणि उत्तर कोकणाच्या आसपासही थोडंफार ढगाळलेलं हवामान पाहायला मिळते. आणि त्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सा सातारा हा जो काय भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. वाई, कोरेगाव, कराड, त्यानंतर महाबळेश्वर, जावळी, त्यानंतर खेड, चिपळूण, सावंतवाडी, कोल्हापूरमधील जवळपास सर्वच तालुके, मग शिरोळपासून ते इकडे पश्चिमेकडील राधानगरीपर्यंत आणि उत्तरेकडे शाहूवाडीपासून ते दक्षिणेकडे संत आजरा, चंदगड, निप या भागापर्यंत किंवा बेळगावचा निपाणी, संकेश्वर हा पट्टा असेल या ठिकाणी आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जरा अधिक आहे. तसेच पुण्याचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिमेकडील भाग, नगरचा पश्चिमेकडील भाग, त्याला लागून असलेले कोकणाचे भाग या घाटाच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. सोलापूर, धाराशिवच्याही एक दुसऱ्या भागांमध्ये मेघगर्जन किंवा दक्षिणेकडील नगरचा भाग असेल या ठिकाणी सुद्धा विखुरलेला मेघगर्जनेचा पाऊस होऊ शकतोय. तसेच जसं सांगितले की कमलाचा पट्टा जसं विकसित पूर्वेकडे जर का गेला तर इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होऊ शकतो. त्याची शक्यता सध्या वीस ते तीस टक्केपर्यंतच आहे. धुळे, नंदुरबारकडे विशेष पावसाची शक्यता दिसत नसली तरी स्थानिक ढग तयार झाला तर पाऊस होऊ शकतो. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये एटापल्ली, अहेरी, भामरागड, सिरोंचा या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट आहे. मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. बाकी जसं सांगितलं की या ज्या पट्ट्यामध्ये ज्या ता तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज सांगितला त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.